ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
संग्राम दिनाच्या औचित्याने मराठवाड्यातील परंतु पुणे शहरामध्ये स्थायिक असणाऱ्या मराठवाड्यातील सर्व जाती धर्मातील युवकांनी एकत्रित येऊन दिनांक चार ऑक्टोबर रोजी वाघोली येथे मराठवाडा भूषण पुरस्कार आणि मराठवाडा स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी यावर्षीचा मराठवाडा भूषण पुरस्कार आष्टी शहराला सुजलाम सुफलाम करणारे खुंटेफळ साठवण तलावाच्या माध्यमातून शेकडो एकर शेकडो शेकडो हेक्टर जमिनी ओलिताखाली आणणारे आधुनिक भगीरथ आमदार सुरेश अण्णा धस यांना मराठवाडा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर श्रीपालजी सबनीस सर, तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लोकप्रिय राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, आमदार योगेश अण्णा टिळेकर, आमदार चेतनदादा तुपे, माजी आमदार योगेशजी मुळीक, माजी आमदार रवींद्रजी धंगेकर आणि माजी कामगार आयुक्त बी आर देशमुख सर यांच्या उपस्थित सदरील कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला मराठवाड्यातील, पुणे शहरातील आणि वाघोली परिसरातील सर्व युवकांनी, नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित रा राहावे अशी सर्वांना विनंती.
Season season banquet hall, Wagholi, दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी एक वाजता,
एक ते चार.
एक ते चार होणारी वेळ.
मराठवाडा मुक्तीसंग्राम आयोजन समिती पुणे च्या वतीने पुण्यामध्ये दरवर्षी मराठवाडा भूषण पुरस्कार या समितीच्या वतीने देण्यात येतो. या वर्षीचा मराठवाडा भूषण पुरस्कार मराठवाड्याचे सुपुत्र आमदार सुरेशजी धस यांना या आयोजन समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. हा सोहळा पुण्यातील वाघोली या परिसरामध्ये चार तारखेला दुपारी एक वाजता season twenty four K banquet hall येथे होणार आहे. यानिमित्त सर्व पुणेकरांना व मराठवाड्यातील नागरिकांना बहुसंख्येने उपस्थित राहण्यासाठी मी आवाहन करत आहे. या सोहळ्याला सर्व मराठवाड्यातील नागरिकांनी एकत्र यावे आणि सोहळा व्यवस्थित पार पाडावा.